जमिनीतून गुप्तधरणाचा अंडा म्हणजे सोन्याचा अंडा काढून नेतो अशा आम्हीच दाखवून फसवणूक केल्यावर तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरचा कालावधी हा जून तेवीस ते, ते नोव्हेंबर तेवीस या कालामध्ये फसवणूक झाली होती परंतु अर्ज जर हे म्हणा किंवा लोकल जसं त्यांनी आपल्याला तक्रार केली तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो गोंधुबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असताना त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हा शक्य त्या आमच्या पत्तामाफक येते काळ्याने काळ्या पत्र त्यांनी जिथेचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठेकाण्याची माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलोर पोलिस ठेवणे येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशामध्ये तपासात घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बंधू बाबा आहे त्याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शहरनगर विजापूर ज्या ठिकाण म्हणून ताब्यात घेतलेला आहे ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील ते सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्याला निष्कून आले त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूपणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आप उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडीने आहे या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूटोनं आणि याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम पुन्हा त्यांनी त्याने दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे यासंदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत